आपण सर्वच हे जाणतो की महाभारतात गुरू द्रोणाचार्य हे कौरव पांडवांना धनुर्विद्या शिकवत असत. त्यांचा पुत्र अश्वत्थामा व शिष्य अर्जुन हे दोघेच त्या विद्येत चांगले प्रवीण झाले होते. एकदा द्रोणाचार्यांची कीर्ती ऐकून जंगलात राहणारा एकलव्य नावाचा एक भिल्ल त्यांच्यापाशी आला. आपण मला धनुर्विद्या शिकवा अशी विनंती त्यांना करू लागला. तेव्हा द्रोणाचार्य म्हणाले, मी क्षत्रिय कुमारांनाच फक्त धनुर्विद्येचे शिक्षण देत असतो. ही विद्या आम्ही भिल्लांना शिकवत नसतो. हे उत्तर ऐकून तो एकलव्य भिल्ल खिन्न झाला, परंतु तो निरुत्साही झाला नाही. त्याची गुरुवरील निष्ठा प्रबळ होती. तो आपल्या झोपडीत परत गेला. तेथे त्याने मातीची द्रोणाचार्यांची मूर्ती तयार केली. त्या मूर्तीचे पूजन करून त्याने तिला गुरुच्या जागी कल्पिले व तिच्या अनुज्ञाने विद्या अभ्यास सुरुवात केली. अशा रीतीने तो अश्वत्थामा व अर्जुन यांच्यापेक्षाही धनुर्विद्येत प्रवीण झाला. एके दिवशी एक श्वान म्हणजे कुत्रा येऊन त्या भिल्लाच्या झोपडीजवळ भुंकू लागला. त्या गडबडीने त्याच्या पूजेस व विद्या शिकण्यास अडथळा येऊ लागला. तेव्हा एकलव्याने आपल्या विद्येच्या सामर्थ्याने त्या श्वानाचे मुख अशा रीतीने बंद केले की त्यास भुंकण्यासाठी उघडलेला जबडा मिटताच येईना. तेव्हा तो वेदनेने व्याकुळ झालेला श्वान वनातून येत असलेला पाहून धनुर्विद्येत इतका प्रवीण कोण असावा याचे पांडवांना आश्चर्य वाटू लागले. ते या गोष्टीचा शोध घेण्यासाठी द्रोणाचार्यसह त्या श्वानाच्या मुखातून गळलेल्या रक्ताच्या थेंबाच्या मागोमाग वनात शिरले. तर तेथे त्यांना एक दृश्य दिसले. तेथे मातीच्या मूर्तीचे एकाग्र चित्ताने ध्यान करीत असलेला एकलव्य त्यांच्या दृष्टीस पडला. प्रत्यक्ष गुरु द्रोणाचार्य आपल्या झोपडीत आलेले पाहून एकलव्याला अतिशय आनंद झाला. तेव्हा द्रोणाचार्यांनी त्यांचा मातीचा पुतळा त्या झोपडीबाहेर पाहिला. त्यांना त्याचे आश्चर्य वाटले व कौतुकही वाटले. एकलव्याची ही गुरुभक्ती पाहून द्रोणाचार्य प्रसन्न झाले. परंतु याच वेळी त्यांच्या मनात एक विचार आला की आपला पुत्र किंवा अर्जुन यापेक्षा धनुर्विद्येत कोणीही प्रवीण नसावे, त्यांच्यापेक्षा कोणीही श्रेष्ठ नसावे. म्हणून त्यांनी एकलव्यकडे गुरुदक्षिणा मागितली की तू माझा पुतळा बनवून गुरुच्या जागी मला स्थान दिले आहे, तू धनुर्विद्येतही प्रवीण झाला आहेस, तर मला माझी गुरुदक्षिणा तू द्यावीस. तेव्हा एकलव्य आनंदून म्हणाला, गुरुजी काय देऊ आपली गुरुदक्षिणा, काय पाहिजे ते मागा. त्यावर द्रोणाचार्य म्हणाले, मला गुरुदक्षिणेच्या स्वरूपात तुझ्या उजव्या हाताचा अंगठा दे. त्यावर पांडव आश्चर्याने गुरु द्रोणाचार्याकडे बघू लागले. त्यांना वाटले हे काय मागत आहेत गुरुवर्य एकलव्याला, कारण अंगठ्या वाचून धनुष्याचा बाण आपल्याला सोडता येत नाही, शरसंधान करता येत नाही. परंतु ही द्रोणाचार्यांची एक युक्ती होती, कारण त्यांना त्यांच्या मुलाच्या व शिष्य अर्जुनाव्यतिरिक्त कुणीही दुसरा धनुर्विद्येत श्रेष्ठ नको होता.
म्हणूनच त्यांनी एकलव्याला ती गुरुदक्षिणा मागितली. तसं द्रोणाचार्यांचे हे शब्द ऐकताच एकलव्याने कसलाही विलंब न करता तात्काळ आपल्या उजव्या हाताचा अंगठा कापला व गुरु द्रोणाचार्यांच्या हातात दिला. नतमस्तक होऊन त्यांना नमस्कार केला. म्हणूनच या गोष्टीचा व एकलव्याच्या स्मरणार्थ समस्त भिल्ल जातीचे लोक आजही धनुष्यावर बाण जोडतेवेळी उजव्या हाताच्या अंगठ्याचा उपयोग करत नाहीत. वरील कथेचा उल्लेख ज्ञानेश्वरीच्या अध्याय क्रमांक 18 ओवी क्रमांक 1730मध्ये केलेला आढळून येतो. श्री गुरुचेनी नावे माती डोंगरी जयापाशी होती, तेने कोळीये त्रिजगती एकवद केली. या दृष्टांताने गुरुवर निष्ठा ठेवून गुरु संप्रदायाने शास्त्र अभ्यास केला असता ती विद्या फलद्रूप होते हे दाखवले आहे. धन्यवाद.